शिवसेनेमध्ये ज्यावेळेस 2019ला मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आशीर्वादाने प्रवेश केला होता, मध्यंतरीच्या काळामध्ये थोड्या 2-3 वर्ष मी जे खरं तर साहेब त्यावेळेस उबाठाचं नेतृत्व साहेबांकडे होतं आणि साहेबांमुळे मी त्या पक्षात आले होते, उबाठात होते. आणि आता सुद्धा मी परत एकदा साहेबांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेत प्रवेश करीत आहे. खरं तर फक्त नेतृत्व बदललं आहे, पक्ष शिवसेनाच आहे. खरं तर साहेबांनी महाराष्ट्रामध्ये ज्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो सर्वांगीण विकास केला आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण करण्यासाठी साहेबांनी जे अतोनात प्रयत्न केलेत आणि त्याला खऱ्या अर्थानं यश आलं. आणि म्हणूनच आज माझा जो प्रवेश आहे तो खरं तर सर्वांगीण तालुक्याचा विकास, त्याचबरोबर जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी खरं तर आज मी या ठिकाणी ज्या पद्धतीने साहेबांनी विकास केला, गतिमान सरकार जे साहेबांनी चालवलं आणि म्हणूनच आज साहेब माझ्या अपेक्षा याच आहेत.